सर्वप्रथम तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा बरं का. इथे मी आईकडे आली होती, पितृपक्ष पूजा होती आमच्या इथे अक्षय तृतीयेला आणि दसऱ्याच्या आधी जे म्हाळ असतात की नाही, तेव्हा बारशीचे एक म्हाळ असतात. त्या दोन वर्षातनं दोनदा म्हाळ घालतात, म्हणजे जेवायला घालतात. आधी दही भाताचा निवद दाखवतात आणि नंतर मग पुरणाचा सगळा स्वयंपाक करतात. आमच्या इथे अक्षय तृतीया आणि म्हाळ जरी असलं तरी आमच्या इथे पुरणाचा स्वयंपाक करतात. मग सकाळ सकाळ आधी दही भाताचा निवद दाखवतात 9 वाजता आणि नंतर मग पुरणाचा स्वयंपाक, पुरणपोळी, भजी, पापड, कटाची आमटी. इथं आमटी वगैरे सगळं मी साध्या पद्धतीने केले, कारण आईला जास्त मसालेदार चालत नाही बरं का. पितर असतं त्यांना 1च्या आत किंवा 12च्या आत जेवण दाखवायचं असतं, त्यामुळे आधी छोटे पुरणपोळी करून घेतले म्हणजे दाखवायला. नंतर मग सगळ्या मोठ्या मोठ्या पोळ्या केल्या मी. आणि मग आईने इथे बाबांना फोटोला, बाबांच्या इथे निवद दाखवला आणि नंतर मग बाहेरसुद्धा ठेवला. मनस्वी आणि यांनी फोटोसुद्धा घेतला. आणि बाहेर मग कावळ्याने घास शिवल्यानंतरच आईला जेवावं लागतं आणि मलासुद्धा बरं का. आणि मग झाल्यानंतर घास शिवल्यानंतर मग आईला जेवण दिलं आणि आम्हीसुद्धा केलं. तुमच्या इथे सुद्धा अशीच पद्धत आहे का नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा बरं का.